कुणाचा? शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
संपूर्ण महाराष्ट्र आस लावून बसलेला होता की हे दोन भाऊ एकत्र येतात की नाही. खरोखर प्रत्येक शिवसैनिकाच्या आणि महाराष्ट्र सैनिकाच्या मनामध्ये हे दोन्ही भाऊ एकत्र यावेत अशी विचारधारणा होती आणि त्याला खरोखर ज्या सकाळी राजसाहेबांनी बोलून दाखवलं, जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते या फडणवीसना करून दाखवलं. कारण हे दोन्ही भाऊ एकत्र यायला कारणीभूत म्हणजे फडणवीस. कारण हिंदी भाषा लादून जो मराठी भाषेवरती अन्याय करण्याचा जो प्रयत्न या भाजप सरकारने चालू केला होता, त्या एका प्रयत्नामुळे साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. ते ती भूमिका राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र यावं आणि आज ते स्वप्न साकार झालं, म्हणून आम्ही सीमा भागामध्ये आज इथं सुद्धा आम्ही विजयोत्सव साजरा केला.
आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र नाही, महाराष्ट्रात नाही तर भारतात, अखंड भारतामध्ये आज मराठी माणसाची मराठी माणसाचा विजय झालेला आहे. कारण दोन्ही भाऊ राजसाहेब आणि उद्धवसाहेब हे एकत्र आलेले आहेत आणि आम्ही आशा बाळगतो की बेळगाव सीमावासियांचे मराठी जो कांडेकरांचा वरवटा सुरू आहे मराठी माणसाबद्दल, तो राजसाहेब आणि उद्धवसाहेब हे उठवतील अशी आशा बाळगतो आम्ही सीमावासियांच्या वतीनं. आणि खरोखरच बाळासाहेबांचं स्वप्न आज संपूर्ण वीस वर्षानंतर बाळासाहेबांचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे.
आज महाराष्ट्रातील दोन दिग्गज नेते वीस वर्षानंतर एकत्र आले. मराठी माणसाच्या हितासाठी आणि या महाराष्ट्राच्या हितासाठी वीस वर्षानंतर एकत्र येऊन मराठी माणसाची आज मान उंचावलेली आहे आणि त्यासाठी आनंद उत्सव म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते मिळून आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज जमलेलो आहोत. तर येणाऱ्या काळात आमचा प्रलंबित असलेला हा जो सीमा प्रश्न आहे हा नक्कीच सुटेल ही आशा या ठिकाणी आज आम्ही व्यक्त करतो.
ठाकरे यांचा, आदित्यजी ठाकरे यांचा.
आदित्य साहेब ठाकरेंचा, राजसाहेब ठाकरेंचा, उद्धवजी ठाकरेंचा.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. शिवसेना मनसेचा.